शोभानगरमध्ये दुर्गादेवी मंदिरात श्री सप्तशक्ती पारायण दरवर्षीप्रमाणे यावर्षी पार पडले. या पारायणामध्ये हवन व पूजा अर्चा करून महाआरती करण्यात आली व आलेल्या भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले. यावेळी जगावर आलेली महामारी दूर होण्यासाठी हे महापारायण केले व या महामारीपासून मुक्त व्हावे यासाठी पारायणाचे आयोजन करण्यात आले व जग समृद्धीच्या दिशेने वाटचालीस लागावे यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी कोरोना नियमांचे काटेकोरपणे पालन करून श्री सप्तशक्ती पारायण शोभानगरमध्ये पार पडले.
महापारायणाचं श्री दुर्गा सप्तशक्ती पारायण दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम होत असतो. दरवर्षीप्रमाणे महाप्रसाद होत असतो. हवन, पूजा, विधी सर्व कार्यक्रम नेहमी होत असतात. पण या वेळेला आम्ही हा कार्यक्रम याच्यासाठी घेतलेला आहे. हा महामारी जी आहे आमच्या संकटावर, देशावर, आणि ही तात्काळ निघून जावं ही महामारी करोना, त्याच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम स्पेशल आज घेतलेला आहे. यामध्ये आम्हाला देवाची साथ, परमेश्वराची साथ, ईश्वराची साथ आम्हाला भेटावं आणि या महामारीपासून आम्ही सर्वांची मुक्त व्हावं. देशवासी, नगरवासी, महाराष्ट्रवासी आम्ही समस्त सुखात राहू यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यासाठी आम्हाला ईश्वराची साथ मिळावी त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे.
Vidarbha news bureau, Amravati.